Update India TV, हर खबर सच्चाई.
नेर तालुक्यातील मागलादेवी येथील ग्रामस्थांनी दिले नेर बांधकाम विभागाला निवेदन. मागलादेवी येथे शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या वतीने राजमाता अहिल्यादेवी होळकर स्मारक सभागृहाचे काम मंजूर झालेली आहे. हे काम दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस यावर्षीच्या शासन निर्णयामध्ये मंजूर असून एक कोटी रुपये निधी शासनाच्या वतीने मंजूर झाले आहे. त्यामधील पहिला हप्ता वीस लक्ष रुपये बांधकाम विभागाच्या खात्यामध्ये मंजूर सुद्धा झालेले आहे. चार ते पाच महिने वर्क ऑर्डर निघून झालेली आहे. रविपाल गंधे गावाचे सरपंच म्हणून अहिल्यादेवी होळकर स्मारक समिती अध्यक्ष म्हणून पटेल साहेब यांना स्मारकाचं काम चालू करण्याबाबत वारंवार भेटलोय तरी त्यांनी भाऊला भेटा, यांना भेटा, त्यांना भेटा असे उडवा उडवीचे उत्तर बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी दिले आहे. आता ठेकेदाराकडे खूप काम असल्याने सध्या त्यांना वेळ नाही आहे. आम्ही ठेकेदारांना भेटलो तर पावसाळा आहे अशी उडवा उडवीचे उत्तर ठेकेदारांनी दिले आहे. सरपंच रविपाल गंधे यांनी नेर येथील सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये जाऊन निवेदन दिले व हे काम लवकरात लवकर न झाल्यास अहिल्यादेवी होळकर स्मारक समितीतर्फे उपोषणाचा व आंदोलनाचा इशारा दिला आहे. यावेळी नितीन माकोडे, प्रमोदिनीताई मुंदाने, रविपाल गंधे, खुशाल मिसाळ, अशोक फुलझले व सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.